हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे आळूचं फतफतं. गावावरून येताना आळूची पानं आणली होती. खूप कवळी भाजी होती आळूची ही. तुम्ही बघू शकता आळू कसा साफ करायचा असतो. त्याची जी देठं आहेत ना, त्याचं साल हे का तुम्हाला काढायचं आहे. आता तुमच्या हातालासुद्धा खूप खाज येते आणि घशाला थोडा मग आळू खाताना खवखवतो. मग व्यवस्थित तो आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. आळू खूप कवळा होता की तो हाताने पण अलगद तुटते, तुम्ही पाहू शकता. आणि आळूची जी पानं आहेत ना, ते तुम्हाला जाड किंवा बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर आळू हा कवळा असल्यामुळे ना पटकन कुकरला 2 शिट्ट्यामध्ये तो शिजणार आहे. आणि हा व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आणि हा गावचा आळू आहे तर खूप छानच आहे. आपण थोडा 1-2 एकाच वॉशमध्ये तो क्लीन होऊन जाईल. चांगला साफ धुवून घेतला आपण तो. त्यात माती अजिबात नाही त्याच्यामध्ये. पण आळूची देठं तुम्हाला व्यवस्थित साफ करायची आहेत, नाहीतर खाज येईल. मी कुकरमध्ये फणसाच्या बिया आहेत ना त्या घेतल्या आहेत, पावटे घेतलेत, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतलेत. सर्वात प्रथम मी त्याच्यामध्ये आधी फणसाच्या बिया आहेत ना त्या टाकते खालती. त्याच्यानंतर मी पावटे टाकणार आहे. पावटे, फणसाच्या बिया, शेंगदाणे किंवा तुम्ही इवन मका पण टाकू शकता. खूप छान होतो मका पण टाकून. आणि त्याच्यावरती तुम्हाला आता जो आळू आहे आपण धुवून वगैरे ठेवलेला तो त्याच्यावर आपल्याला टाकायचा आहे. पूर्ण कुकर भरला आहे, पण तो शिजून आळू आपला एवढूसाच होणार आहे तो. तुम्ही नंतर बघू शकता आळू शिजल्यावर तो केवढा होणार आहे तो. त्याच्यावर मी हिरव्या मिरच्या टाकणार आहे आणि हे शेंगदाणे मी वरती लावणार आहे. शेंगदाणे टाकून पण खूप छान टेस्ट येते आळूला. आणि आपण कुकरचं ढाकण लावून हार्डली 2 ते 3 शिट्ट्या आपण द्यायच्या त्याला. पटकन 2 शिट्टीमध्ये सुद्धा आळू हा शिजणार आहे पटकन, कारण आळू हा खूप कवळा आहे. एक शिट्टी तर झाले, अशा मी 2 शिट्ट्या काढल्यात. 2 शिट्टीमध्ये पण किती छान आळू शिजलाय तुम्ही पाहू शकता. कुकर पूर्ण आपला भरलेला होता आणि तो झालाय बघा केवढा, पूर्ण अर्धा कुकर झालाय. आणि एवढा पटकन तो शिजलाय ना की तो रवीने पण आपल्याला घाटाची गरज नाहीये, पटकन तो स्मॅश झालाय बघा किती व्यवस्थित छान शिजले आळू. आणि गावच्या आळूला ही टेस्ट वेगळीच असते.
एक तेल आपण गरम करायला ठेवूया. एका भांड्यामध्ये आपण तेल टाकूया. तेल चांगलं कडक झालं पाहिजे, चांगलं गरम तेल पाहिजे. गरम तेल झाल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये लसूण त्याची फोडणी द्यायची आहे. लसूण आपल्याला भरपूर घ्यायचा आहे. मी पूर्ण अख्खा लसूण घेतला होता, त्याची पूर्ण फोडणी द्यायची. लसूणचा कलर पूर्ण चेंज झाला पाहिजे, लसूण लाल लाल झाली पाहिजे चांगली. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण छान तडतडला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला राई टाकायची आहे. तेल तुम्हाला असंच व्यवस्थित तापवायचं आहे. लसूणचा कलर पण पूर्ण चेंज झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. किती छान लसूणचा सुगंध येतोय. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जो शिजलेला आळू आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. पूर्ण आळू आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, मीठ तुमच्या चवीनुसार तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोकम टाकायचं आहे. कोकम टाकल्यावरती जर आळूला खाज असेल तर कोकमनी ती खाज मरून जाते. तुम्हाला आळू हा म्हणजे खाताना तुम्हाला अजिबात खवखवणार नाही किंवा काही त्रास पण तुम्हाला होणार नाही. म्हणून कोकम तुम्हाला टाकणं खूप इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये. आणि मी जे कुकरमध्ये जे पाणी होतं तेच मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. एक्स्ट्रा पाणी मी नाही टाकलं आहे, कारण आळू हा असाच पाहिजे, भातासोबत खाताना खूप टेस्टी लागतो. आपण ते शिजून घेऊया, एक कड काढून घेऊया. उकळी आली ना त्याला तर आपण आळू बंद करूया.
बघा किती छान अशी उकळी आली आहे आणि सुगंध तर एवढा छान येतोय. गावच्या आळूची टेस्ट ही वेगळीच असते इकडच्या आळूपेक्षा. तुम्ही पाहू शकता किती छान आळूचा सुगंध येत आहे. आळू आपला रेडी झाला आहे. बघा किती सुंदर आहे. आता आपण मम्मींना विचारूया आळूची टेस्ट कशी आहे. चला. मम्मी, आळूचं फतफतं.
वाव, एकदम फेवरेट.
गावची आळूची पानं होती.
अति सुंदर.
छान झालंय ना?
छान झालं.
Thank you.
मस्त.